नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पीएफ कर्मचाऱ्यांच्या मुलांना आणि पत्नीलाही मिळणार पेन्शन, जाणून घ्या कोणत्या परिस्थितीत. याबद्दल संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. पीएफ कर्मचाऱ्यांना अनेक बंपर सुविधा पुरवते, ज्याचे फायदे मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात. तसेच आणखी एक योजना चालू आहे, जी निवृत्तीनंतर तुमच्या नियमित उत्पन्नाचा आधार आहे. EPFOने ही योजना EPS नावाने चालवली आहे, जी 1995मध्ये सुरू झाली होती. यामध्ये सभासदांना अनेक प्रकारचे फायदे दिले जातात. अडचणीत राहणाऱ्या लोकांसाठी ही योजना मोठा आधार ठरते. EPFOच्या या योजनेत दीर्घकाळ नियमित उत्पन्नाचा दावा करता येतो. तुम्हाला माहिती आहे का की EPS अंतर्गत लोकांना अनेक प्रकारचे पेन्शन फायदे दिले जातात. या सर्वांच्या परिस्थिती भिन्न आहेत. EPSची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. तर मंडळी, वृद्धावस्था पेन्शन वरदान ठरली आहे. जाणून घ्या, या पेन्शनचा लाभ ज्या व्यक्तीचे सदस्यत्व 10 वर्षासाठी आहे आणि ज्यांचे वय 58 वर्षे असले पाहिजे अशा व्यक्तीलाच मिळेल. तुम्ही 58 वर्षाचे असाल तर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला पेन्शनचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. जर एखाद्या व्यक्तीने सदस्यत्वाची 10 वर्षे पूर्ण केल्यानंतर नोकरीचा राजीनामा दिला तर EPF कायदा लागू होतो. वयाची 50 वर्षे पूर्ण केल्यावर त्याला प्री पेन्शनचा लाभ मिळू शकतो. तर मंडळी, वयाचे 58 वर्षे पूर्ण झाल्यावर पूर्ण पेन्शनचा लाभ मिळू शकतो. वार्षिक 4% दर कमी करून पेन्शनचा लाभ दिला जाईल. वयाच्या 58व्या वर्षी 10,000 रुपये पेन्शन मिळण्यास पात्र असेल. वयाच्या 97व्या वर्षी पेन्शन 4 टक्क्यांनी कमी करून 9,600 रुपये होईल. वयाच्या 56व्या वर्षी तुम्हाला 9,216 रुपये पेन्शनचा लाभ मिळेल. तर मंडळी, विकलांगता पेन्शन म्हणजे काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. जर एखाद्या कर्मचाऱ्याला अपंगत्वामुळे नोकरी करता येत नसेल आणि त्याने राजीनामा दिला तर त्याला या प्रकारच्या पेन्शनचा लाभ दिला जातो. यासाठी किमान सदस्यत्वाची मर्यादा निश्चित केलेली नाही. तसेच एक महिना योगदान देणे आवश्यक आहे. तसेच जाणून घ्या, यांनाही पेन्शन मिळणार आहे. काही कारणाने कर्मचाऱ्यांचा अचानक मृत्यू झाल्यास त्याची पत्नी आणि दोन मुलांना पेन्शन देण्याची तरतूद आहे. जर दोनपेक्षा जास्त मुले असतील तर पहिल्या दोन मुलांना वयाची 25 वर्षे पूर्ण होईपर्यंत पेन्शनचा लाभ दिला जाईल. त्याचवेळी जर मोठा मुलगा 25 वर्षाचा झाला तर त्याचे पेन्शन बंद केले जाईल. त्यानंतर तिसरा अपत्यासाठी पेन्शन सुरू होईल. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.